माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. एक मराठा लाख मराठा. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जिजाऊ चौकात, केंब्रिज चौकात छत्रपती संभाजीनगरमधील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने आज भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोकोची आमची एकच प्रमुख मागणी होती, मराठ्यांचे सरसेनापती, मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. ते ज्या ठिकाणी विश्राम करतात, आराम करतात, त्या ठिकाणी रात्री मध्यरात्री ड्रोनद्वारे घिरट्या मारतात. त्यांच्या जीवाला जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या राज्य सरकार आमची आजच्या रास्ता रोकोच्या निमित्ताने एकच मागणी आहे, तात्काळ मनोज दादा जरांगे यांना Z+ सुरक्षा द्यावी. जर दादा जीवाला काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्व जबाबदारी या राज्य सरकारची राहील.